आपण pavbhaji कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर मी 2 चम्मच तेल घातलं आहे, ते छान असं तापलेलं आहे. आता मी थोडं जिरं सोडते आणि बारीक चिरलेला कांदा घालूया. 5 मिनिटात तयार होणारी आजची आपली ही रेसिपी आहे. कांदा आपला हलकासा मस्त शिजल्यानंतर मी आलं लसणाची पेस्ट घालते. भाजीला छान अशी टेस्ट येते. तर आपला कांदा हा छान मस्त मऊ झालेला आहे. तर मी आता आलं लसणाची पेस्ट पण घातलेली आहे. तर आता आपण टोमॅटो घालूया. आपलं टोमॅटो पण 2 मिनिट छान मी मऊ होऊ देते. पूर्ण एकजीव होईपर्यंत याला छान मस्त शिजू देणार आहे. तर आपले टोमॅटो पण छान असे मस्त शिजलेले आहे. तर मी 1 चम्मच लाल मिरची पावडर घालते काश्मीरी कलरसाठी. अर्धा चम्मच धनेपूड घालते, हळदसुद्धा घालते व याला छान असं मस्त एकजीव होईपर्यंत फिरवून घेते. मस्त सुगंध यायला सुटलेला आहे. तर आता आपण सर्व भाज्या मी अशा कुकरमध्ये मस्त मटर, फ्लावर, आलू या सर्व भाज्या मी शिजवून घेतलेल्या आहे. आता मी त्या सोडते. त्या सर्व भाज्या मी सोडलेल्या आहे. तर बघा आपली मस्त अशी pavbhaji तयार झालेली आहे. याला छान मस्त असं परतून घेऊ. तुम्हाला भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. चवीपुरतं मीठ घालूया. याला छान मस्त अशी एक वाफ काढू. मी थोडं पाणी घालत आहे, मला थोडी भाजी पातळ हवी आहे.
तर छान मस्त अशी आपली pavbhaji तयार आहे. आता याला छान मस्त 1 मिनिट वाफ काढून घेऊ. तर बघा, आता आपल्या pavbhaji ला हळूहळू उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर मी आता कोथिंबीर सोडते. वरून अशी छान मस्त अशी कोथिंबीर घालत आहे. तर बघा, आजची रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असेल तर चॅनलला फॉलो करा. आणि कशी वाटली आजची pavbhajiची रेसिपी मला नक्की सांगा कमेंट करून. तर बघा, छान अशी गरमागरम आपली pavbhaji तयार झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा. एकदम सोपी पद्धत, जास्त काही त्रास नाही आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा तुम्हाला आजची रेसिपी आवडली का. नंतरच्या व्हिडिओत भेटूया.